नमस्कार मंडळी, गावाकडची चव यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या रानामध्ये आलेलो, ज्वारीची सराई चाललेली बघू शकता तुम्ही. आम्ही आता ज्वारी काढतोय बघा. आणि ज्वारी काढत असताना का नाही ही आपली हुरड्यासाठी का नाही ही कणसं राखलेली आहेत बघा मंडळी. उन्हाळा आला की आपल्याला हुरडा खाऊशी वाटतो का नाही, भारी अगदी भाजून खंडामध्ये आपल्याला हुरडा बनवायचा आहे, त्यासाठी ही हुरड्याची कणसं राखलेली इथं. तर मी ही बघा आपली अशी हुरड्याला कणसं राखावी लागते. तर मी एक 7-8 ज्वारीचं मोड राखलेलं इथं हुरडा करायसाठी. जास्त पांढरी बी नाही आणि जास्त हिरवी बी नाही. ह्या पद्धतीने आपल्याला कणसं अशी कापून घ्यायची तर हुरडा करायला. तर हा का ह्या पद्धतीने आपण कणसं कापून घेणार आहे. हुरडा करायचा म्हणलं ना की असं दांड्यासकटच आपल्याला कणसं पाहिजेत, म्हणजे हुरडा चांगला भाजता येतो. हा बघा ह्या पद्धतीने आपल्याला हुरड्याला कणसं लागतात. मी एक 7 ते 8 कणसं अशी कापून घेतलेली इथं. आता आपण ह्याचा हुरडा बनवूया. तर चला तर मग मंडळी आपण आता हुरडा बनवायला सुरुवात करूया. हा का हुरड्याची कणसं घेऊन रानात आलेली बघा. आता ही आपण साईडला ठेवून असा गोल खड्डा काढायचा आहे आपल्याला. आता आमचा दादा बघा खड्डा खांदतोय, मी माती साईडला घेते. आता ही खड्डा खांदून आपण ह्याच्यात ना खांड धुपायला घालायची आणि त्या खांडाच्या राक्षात आहे ना आपण हुरडा भाजणार आहे. हुरडा भाजाय बघा आपल्याला अशी शेणकुटं लागते तर शेणाची. ही आता आपण आता धुपत घालायची ह्या खड्ड्यात आणि मग हुरडा भाजायचा. वर्षातनी एकदाच आपल्याला हुरडा बघा खायला मिळतो. ही अशी साईडने अशी घालायची, धुपत घालायची. थोडंसं व्हायचं आधी मध्ये आधी चगाळ टाकायचं आणि असं बारीक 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 तुकडं करून मग कणसं आपल्याला ह्याच्यात हुरडा भाजायचा आहे. आता अशी आपल्याला ही शेणकुटं घालून आहे ना असं खड्ड्यामध्ये का नाही ह्या शेणकुटाची राख करायची. राखच करायची ना आत्या?
राखच करते ती, खाली घालायची कणसं, पोत्यावर चोळायची.
इस्तो. हा हा, आमच्या आत्या बी करू लागते. तर आता दोघी मिळून आम्ही हुरडा भाजतोय बघा.
चांगला मस्तपैकी असं.
त्याला असं भाजायचा, पोत्यावर चोळायचा, खोबराची चटणी करायची, ते खायचं.
आता ही अशी असा भाजायचा बघा ह्याच्यामध्ये मस्त असं. केली की खोबऱ्याची बी चटणी केली बघा तोंडी लावायला ह्याच्या बरोबर, हुरड्या बरोबर.
मग सगळी शेंगा खाते ती, खाली खातं, खोबरं खातं, सगळं खाते ती.
आता
बोला.
बघा ह्या पद्धतीने असा आपल्याला हुरडा भाजायचा आहे मस्त असं. गावाला बघा हुरडा असं वेगवेगळं बघा पदार्थ रानामध्ये असं बनवून का नाही भारी वाटतं बघा खायला. उन्हाळ्याची सुट्टी आली की असा हुरडा भाजून डबा भरून जरी ठेवला का नाही तरी सुद्धा हुरडा भारी लागतो आणि जास्त दिवस टिकतो सुद्धा. ह्या पद्धतीने आपल्याला असा भाजायचा आहे. आता असं गरम गरम आहेत ना ही कणसं अशी पोत्यावरती आपल्या सुती पोत्यावरती का नाही अशी चोळायची, म्हणजे असा हा बघा असा हुरडा तयार होतो. आता ही आपल्याला परत पाकडून घ्यायचंय आणि मग आपल्याला हुरडा खायला तयारी करायची. हा बघा आपला हुरडा तयार झालेला आहे. हे असा चोळून घेतलेला आहे पोत्यावरती आणि असा तो पाकडायचा, म्हणजे सगळी फलपाट निघून जातात आणि हुरडा असा मस्त असा स्वच्छ होतो. हा बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला सगळा पाकडायचा, म्हणजे त्याची फलपाट थोडासा करपलेला जरी असेल, कवळा कवळ्या ज्वारी असती ना ती थोडीशी करपली जाते, मग ती पाकडून अशी पुढं निघते. आता आपला हुरडा तयार झालेला आहे. आता हुरड्यासोबत आहे का नाही आपल्याला असं कच्चं खोबरं असं तुकडं करून घ्यायचं खायला, आणि ही खोबऱ्याची चटणी बनवलेली आणि त्याच्यासोबत का नाही शेंगा असं शिचक्या घेऊ शकता तुम्ही, कच्च्या पण घेऊ शकता.
सोबत
आता हे ना आम्ही हुरडा खायला सुरुवात करते. तर मग या मंडळी हुरडा खायला बघा, उन्हाळ्याच्या दिवसात ज्वारीची सराई चालू झाली की हुरडा केला जातो, मस्त असा हुरडा लागतो. भाजलाय का चांगला?
भाजलाय की.
भाजलाय ना? कसं काय लागतोय आता?
चांगला लागते की.
मस्त लागतोय बघा हुरडा.
चटणी घे, खोबरं घे, शेंगा घे.
अशी हुरड्या आमच्या दाद्या आणि आमच्या जाऊबाई आम्ही सगळी मिळून ना हुरडा रानामध्ये करून खातोय. शेंगा घेताय?
का काय हसा हुरडा खाते ती?
अरे, ज्वारीची काढणी चालू झाली का नाही, त्या ज्वारीच्या काढणीत किंवा त्याच्या आधी अशी कवळी कवळी कणसं आली की त्याची हुरडा भाजला जातो. मग हुरडा असा मिळत नाही खायला. असं खेडेगावातनी हुरडा भाजून खाल्ला जातो. वर्षातनी एकदाच मिळतो हुरडा खायला. हरभऱ्याचा हावळा, ज्वारीचा हुरडा असं शहरातल्या लोकांना असं रानात करायला येतं का?
शेंगदाण्याची चटणी, खोबरं, शेंगा आणि हुरडा खाऊन बघा किती मस्त लागतंय.
असं
खतरनाक.
तर चला मंडळी, जर आमची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, परत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.